नमस्कार, मी प्राध्यापक गिरीश पाटील, Dr.GIRISH C. PATIL या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. गणपती बाप्पा मोरया. गणपती उत्सवाच्या निमित्ताने मी एक नवीन विषय घेऊन येत असतो तुमच्या माहितीसाठी. आज आपण बघणार आहोत गणेश फेस्टिवल, गणेश उत्सव आणि जे बालगोपाल असतात यांच्यासाठी काय बरं संदेश असू शकतो. मला असं म्हणता येईल की बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की लहान मुलांना देखील याच्यात सहभागी केलं जातं. मग आपण म्हणतो चाइल्ड एज्युकेशन काय होणार याच्या निमित्ताने बालकांना शिक्षण देण्यासाठी. मी काल एका ठिकाणी कार्यक्रमाला गेलो होतो नाशिक रोडला. तिथं बघितलं की सर्व बालगोपालांनी गणेश मंडळ स्थापन केलं होतं. एक प्राथमिक माध्यमिकचे विद्यार्थी होते, प्राथमिक शाळेतले, माध्यमिक शाळेतले, एका ठिकाणी राहणारे, आणि ते अध्यक्ष त्यांचं नियोजन सर्व, मग त्याच्यामध्ये कोषाध्यक्ष, सचिव वगैरे असे छानपैकी सर्व बालगोपालांचं तिथे बॅनर लावलेलं होतं. मला खूप आवडली संकल्पना. म्हणून मला सुचलं की गणपती बाप्पाचं महोत्सव आणि एक चाइल्ड एज्युकेशन आपल्याला करता येईल. मुलांना लहान वयामध्येच ही जर सवय लागली तर किती छान बरं राहील. मित्रांनो, तुम्ही जर मुलांना याच्यात प्रोत्साहन दिलं की नाही आपण गणपती बाप्पाचं एक मंडळ स्थापन करायचं, ते देखील त्यांच्यात छानपैकी सर्व बालगोपाल एकत्र येऊन या निमित्ताने एक नवीन त्यांना शिकायला मिळेल की आपण कशाप्रकारे मॅनेजमेंट केलं पाहिजे, बरोबर. त्याचप्रमाणे असतं आपलं की हे जे लहान मुलं आहेत ना मित्रांनो, यांना गणपती बाप्पाच्या गोष्टी सांगा. गणपती बाप्पाचं एक ज्या पौराणिक कथा आहे आपल्या की गणपती बाप्पाच्या संदर्भातल्या, जसं की उदाहरणार्थ की पृथ्वीवर प्रदक्षिणा मारण्यासाठी सांगितलं होतं, तर गणपती बाप्पाने काय केलं होतं, पार्वती मातेला प्रदक्षिणा घातली होती आणि जे बंधू आहे गणपती बाप्पाचे कार्तिकेय, ते पृथ्वीला प्रदक्षिणा करायला निघाले. त्या छोट्या मोठ्या आपण म्हणतो मोरल स्टोरी या मुलांना तुम्ही सांगा या निमित्ताने आणि त्यांचं प्रबोधन करा, एक प्रकारचं चाइल्ड एज्युकेशन. त्याचप्रमाणे मुलांना कथा सांगा, त्यांना हे करा आणि या निमित्ताने तुम्ही त्यांच्यातले जर गुण तुम्हाला विकसित करायचे असतील, सुप्त गुण विद्यार्थ्यांमधले जर डेव्हलप करायचे असतील, तर तुम्ही विद्यार्थ्यांसाठी चित्र रंगवा स्पर्धा करू शकतात. गणपतीचं चित्र काढायचं, ते रंगवायचं. तुम्ही गणपती महोत्सवाच्या विषयावर निबंध स्पर्धा घेऊ शकतात, ज्याच्यामध्ये ते विद्यार्थी भाग घेतील आणि लिहितील. त्याचप्रमाणे कविता जर लिहायची कोणाची प्रेरणा घेत असेल तर गणपती बाप्पाच्या विषयावर एक कविता देखील लिहिली पाहिजे. कविता, निबंध, चित्रकला ह्या स्पर्धा घेऊन तुम्ही बालगोपालांना याच्यात सहभागी करू शकतात आणि या निमित्ताने त्यांच्यामधले जे काही व्यक्तिमत्व विकासाचे मार्ग आहे ते त्यांना मिळू शकतात. कारण की आपण का सांगतोय तुम्हाला की गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता म्हणतात आणि बुद्धीच्या देवतेच्या माध्यमातून आपण गणाधीश म्हणजे आपण म्हणतो ना गणपती गणाधीश म्हणजे हे नावं जे गणपती बाप्पाचे सर्व नाविन्यपूर्ण नाव आहेत, या नावांचं देखील त्यांना अर्थ सांगला पाहिजे की गणाधीश म्हणजे काय, एकदंत म्हणजे काय, हे जे काही नावं आहेत हे गणपती बाप्पाचे नावं सांगितले पाहिजे. गणपती बाप्पांचे जे आपले अष्टविनायक आहे, अष्टविनायकची माहिती विद्यार्थ्यांना दिली पाहिजे. त्याचप्रमाणे आपण विद्यार्थ्यांना वेगवेगळे विषय देऊन जर आपण त्यांना वक्तृत्व स्पर्धा येते, 10 दिवस आपल्याला मिळतं या 10 दिवसामध्ये, तर त्यांना देखील बोलण्याची संधी दिली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला ह्या गणपती महोत्सवाच्या निमित्ताने तुमच्या मुलांना एक चांगल्या प्रकारे प्लॅटफॉर्म दिला पाहिजे, संधी दिली पाहिजे आणि एक प्रकारचं धार्मिक म्हणा, पौराणिक म्हणा, संघटन कौशल्य म्हणा, टाईम मॅनेजमेंट म्हणा, नियोजन म्हणा, चित्रकला, निबंध, रंग चित्रकला, चित्रात रंग भरा वगैरे या सर्व स्पर्धांचं आयोजन करता येतं. या स्पर्धेतूनच जे काही विद्यार्थ्यांना एक प्रोत्साहन मिळतं आणि जे काही असतील आपल्या अपार्टमेंटमधले, सोसायटीमधले, आपल्या गल्लीतले, हे सर्व कधी न भेटणारे मुलं एकत्र येऊ शकतात निमित्ताने. आणि तुम्ही बघितलं मुलांचं जे काही जीवनशैली आजची, क्लासेस, शाळा वगैरे याच्यात फार बिझी असतात. म्हणजे शाळेतून आलं का क्लासला जायचं, क्लास झालं का जिम्नॅस्टिकला जायचं, जिम्नॅस्टिक फार थकलेले असतात. त्यांचं शेड्यूल फार बिझी शेड्यूल होऊन जातं. त्या शेड्यूलमधून हे 10 दिवसामध्ये दरम्यान तुम्ही जर मुलांना छानपैकी प्रोत्साहन दिलं, स्पर्धा घेतल्या, बक्षिसं दिलेत त्यांना, तर मला वाटतं नक्कीच त्या मुलांना याच्यात प्रोत्साहन मिळेल आणि हे जे विद्यार्थी आहेत हे नक्कीच पुढे चालून या प्रोत्साहनमधून काहीतरी नवीन नाविन्यपूर्ण करतील अशी मला अपेक्षा आहे. तुम्हाला जर एपिसोड आवडला असेल मित्रांनो तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब केलं.